नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये काही दिवसातच वेंडर लिस्टमध्ये भरपूर साऱ्या कंपन्या तुम्हाला ॲड झालेल्या दिसणार आहेत. तर आजचा आपला विषय असणार आहे की वेंडर लिस्टमध्ये सर्वात चांगल्या कंपन्या तुम्ही तुम्हाला कोणत्या भेटतील आणि तुम्ही वेंडर लिस्टमध्ये कंपनी ॲड झाल्यानंतर कोणती कंपनी निवडायची आहे. आता यामध्ये सर्व कंपनीचं मटेरियल एकसारखंच असते, थोडाफार फरक असतो. काही कंपनीचा सर्व्हिसमध्ये प्रॉब्लेम असतो, काही कंपनी सर्व्हिस व्यवस्थित देत नाही. त्यासाठी आपण काही आठ ते नऊ कंपनी काढलेले आहेत, जेणेकरून त्या कंपन्या तुम्ही डोळे झाकून निवडू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. आपल्या माहितीतल्या कंपन्या आहेत, त्यामुळं त्यांना आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्यांना सजेस्ट करतो निवडण्याचा, तर त्याच कंपनी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. त्यानंतर वेंडर लिस्टमध्ये वेंडरही काही दिवसातच ॲड होणार आहेत. एक दोन दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी आता जवळपास एक्केचाळीस कंपन्या वेंडर लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. त्यामधून तुम्ही वेंडर सिलेक्ट करू शकता. एक लाख वेंडर कोटा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. त्यामध्ये आपण आठ कंपन्या अशा काढल्या आहेत, त्यांचे मटेरियल चांगल्या क्वालिटीचं आहे, काही काही कंपन्यांचं मटेरियल चांगल्या क्वालिटीचं आहे, काही काही कंपनीचं सर्व्हिस चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करत आहे. तर अजूनही आपण आपल्या जॉईंट मेंबरशिप ग्रुपमध्ये जॉईन झाला नसेल, आल्या क्षणी तुम्हाला कंपनीची माहिती हवी असेल तर आपल्या जॉईंट मेंबरशिप ग्रुपमध्ये जा जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आपला कॉन्टॅक्ट डिटेल असेल किंवा या ठिकाणी मी मेंबरशिपसाठी जॉईन होण्यासाठी नंबर पण देण्याचा प्रयत्न करेन. मेंबरशिप जॉईन करा, जेणेकरून ज्या क्षणी कंपनी ॲड होईल त्या क्षणी तुम्हाला त्याची माहिती भेटली जाईल. मेंबरशिपचे चार्ज अवेलेबल अप्लाय तुम्हाला आहेत. तर लक्षात घ्या, मेंबरशिप जॉईन केल्यानंतर त्या क्षणी तुम्हाला कंपनी ॲड होण्याच्या क्षणी तुम्हाला माहिती भेटली जाईल. आता मेंबरशिप का जॉईन करायची, मेंबरशिप जॉईन नाही केलं तर कंपनीची माहिती भेटणार नाही का? तर आता पाठीमागे आपण इतिहास पाहिलाच आहे. मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये जेव्हा वेंडर ॲड होतात ते वीस ते पंचवीस मिनिटापेक्षा जास्त वेंडर कोणत्याही लिस्टमध्ये दिसत नाही. ते आपल्याला टाळण्यासाठी आपल्याला कंपनी निवडता यावी यासाठी तुम्ही मेंबरशिप ग्रुप जर तुम्हाला खरंच निवडायचे असेल तर जॉईन करा. आपली कोणालाही जबरदस्ती राहणार नाही. आणि मेंबरशिप ग्रुप तुम्हाला जे आहे ते चार्ज देऊनच जॉईन करायला लागेल, यासाठी तुम्हाला ठराविक चार्ज द्यावेच लागणार आहे. तर मेंबरशिप जॉईन करायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि मेंबरशिप जॉईन केल्यानंतर जोपर्यंत तुमचे सिलेक्शन होत नाही तोपर्यंत तुम्हाला मेंबरशिप ग्रुपमध्ये ठेवलं जाणार आहे, कारण की मंथली चार्ज वगैरे काही नाही, एकदा फक्त पे करायचं आहे आपल्याला. तर महत्त्वाचा विषय, या लिस्टमध्ये आपण आठ ते नऊ कंपन्या अशा सांगणार आहेत आपल्या आपल्याला. आता त्या मेंबरशिप ग्रुपवर पण आपण ते डिस्कस करणार आहे. तुम्हाला त्या कंपन्या आल्यानंतर त्याची डिटेल तुम्हाला त्या ग्रुपवर भेटणार, पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती देणार आहोत. तर पहिली कंपनी आहे गोल्डी सोलार. गोल्डी सोलार अतिशय उत्तम कंपनी आहे, मटेरियल चांगलं वापरते. आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही सजेस्ट करतो कंपनी. आपल्या आसपास पण खूप साऱ्या शेतकऱ्यांनी गोल्डीचं मटेरियल घेतलेलं, मटेरियल चांगल्या क्वालिटीचं, सर्व्हिस पण बरी आहे. आता सर्व्हिस बाबत खूप साऱ्या कंपन्यांचे तक्रार येत आहेत, पण बऱ्यापैकी सर्व्हिस देत आहेत. गोल्डी कंपनी तुम्ही निवडू शकता, मटेरियल बाबत काही प्रॉब्लेम नाही. त्यांचे प्लेटवर मॅन्युफॅक्चरिंग करत असतात ते. त्यानंतर जे कंट्रोल असतात ते पण मॅन्युफॅक्चरिंग करत असतात, त्यामुळं मटेरियल चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर आहे जैन इरिगेशन. जैन इरिगेशन एकदम चांगल्या कंपनी, बऱ्याच जणांनी नाव ऐकलं असेल. सौर पंपामध्ये या कंपनीचं चांगलं नाव आहे. तर तुम्हाला जर जैन इरिगेशन कंपनी सिलेक्ट करायची असेल, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. ज्या कंपन्या अवेलेबल होतील, आता या कंपन्या काही मिनिटासाठी अवेलेबल होतात, तुम्हाला त्याची माहिती भेटण्याआधी या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये गायब झालेल्या असतात. तर ती माहिती कंपनी आल्या आल्या भेटण्यासाठी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की वेंडरशिप ग्रुप जॉईन करा. आता यामध्ये कसा प्रॉब्लेम होणार आहे की जवळपास एक लाख कोटा येणार आहे, तर आपल्याला जे शेतकरी निवडण्याचे निवडण्यासाठी शेतकरी तयार आहेत ते तयार शेतकरी आहेत पाच लाख रुपये. यामध्ये जवळपास भरपूर सारे शेतकरी या वेंडरपासून मुकणार आहेत. त्यासाठी आपल्याला माहिती होणं गरजेचं आहे कधी वेंडर येणार आहेत कधी नाही. त्यासाठी जॉईन करणं खूप गरजेचं आहे तुम्हाला. दुसरी अजून एक कंपनी आहे, त्यापुढे तिसरी नंबरची आपली कंपनी आहे कोसल. कोसल एनर्जी चांगली कंपनी आहे, मटेरियल स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करते, प्लेटा त्यांच्या एकदम चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला भेटणार आहे. त्याबरोबर तुम्हाला S C D C controller पण ती कंपनी अवेलेबल करून देत आहे. तुम्हाला जर कंपनी निवडायची असेल तर फक्त प्रॉब्लेम एकच आहे, सर्व्हिसचा प्रॉब्लेम आहे. कंपनी बाहेरची असल्यामुळे सर्व्हिस द्या देण्यास थोडासा प्रॉब्लेम येत आहे. आता सध्या तर जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये सेटअप बसलेले नाहीत, त्यांचे थोडासा सर्व्हिसमध्ये प्रॉब्लेम येत आहे. तर तुम्ही मटेरियलच्या दृष्टिकोनातून विचार करत असाल तर ही कंपनी निवडू शकता. आता त्यानंतरची कंपनी आहे आपली लक्ष्मी एजन्सी. लक्ष्मी एजन्सी तर आपण पाहू शकता, लाडा लक्ष्मी पंप वगैरे आपण पाहिलेच असतील, पण ही एनर्जी ती कंपनी आणि ही कंपनी वेगळी आहे. ही एजन्सी म्हणजे सोल पंप जोडणीसाठी ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. तर याचे पण मटेरियल आणि मोटर वगैरे चांगल्या क्वालिटीचं मला तुम्हाला पाहायला भेटत आहे. फक्त सर्व्हिसचा थोडासा इश्यू असणार आहे. तर यामधील भरपूर कंपन्यांचे शेतकरी शेतकऱ्यांना आपण सजेस्ट करतो, बसवल्यानंतर फक्त सर्व्हिसमध्ये काही कंपन्यांचा प्रॉब्लेम येतो. त्यामध्ये आता जैन इरिगेशन सोडलं तर भरपूर कंपन्या सर्व्हिस देण्यात थोडासा तक्रार येत आहे. त्यानंतर आहे इकोजेन. इकोजेन कंपनी पण खूप सारे आपले मॅन्युफॅक्चरिंग बद्दल फेमस कंपनी आहे. बऱ्याच साऱ्या जे वेंडर लिस्टमध्ये वेंडर ॲड असतात ते इकोजेनचे मटेरियल वापरत असतात. इकोजेन कंपनी सोलर कंपनीच्या दृष्टीने चांगले आहे, मटेरियल स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करते, कंट्रोलर पॅनल वगैरे मॅन्युफॅक्चरिंग करत असते, त्याचप्रमाणे मोटरही ते मॅन्युफॅक्चरिंग करत असतात. त्यामुळे पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी इकोझोन आहे, इकोजेन आहे, त्यामुळे तुम्ही निवडू शकता. आता त्यानंतरची कंपनी आहे जे के कंपनी. जे के कंपनी आपण स्वतः जे के कंपनीचा पंप बसवला आहे, अगदी एकदम चांगली सर्व्हिस देत आहेत आणि कंपनी आता ते स्वतः कंपनी मोटर मॅन्युफॅक्चरिंग त्याप्रमाणे आता पाठीमागे ते इको इकोजेनचे मटेरियल वापरत, पण आता सध्या ते स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट चालू करा केलं आहे. आता त्यांचे आपण जर कंपनी निवडली तर त्यांचं आपल्याला पूर्ण जे आहे ते सर्वे देण्याचा जबाबदारी आपल्याला जरी जी के कंपनी निवडली तर, कारण की त्यांचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत ते सर्व आपले कॉन्टॅक्टमधले तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर ओसवाल कंपनी, ओसवाल कंपनी पण तुम्ही पाहू शकता. ओसवाल मोटर खूप नावाजलेले एक नाव आहे, ज्यामार्फत तुम्हाला मोटर एकदम चांगल्या क्वालिटीची त्या ठिकाणी पंप पाहायला भेटून जाते. त्याचप्रमाणे त्यांचे control, A C D C control पण खूप चांगल्या पद्धतीने पाहायला भेटते. ओसवाल कंपनी चांगली आहे. तर ओसवाल कंपनीचं खूप सारा कोटा वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल होणार आहे. लक्षात घ्या, पाच हजार वेंडर कोटा ओसवाल एनर्जीचा लवकरच ऍड होणार आहे. पाठीमागे काही दिवसापूर्वी ऍड होणार होता, तसं आपण एक नोटिफिकेशन पण आपल्या ग्रुपवर दिले आले होते, पण पाठीमागे काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे तो कोटा अवेलेबल झाला नाही. पण लवकरात लवकर तो कोटा तुम्हाला या ठिकाणी वेंडर लिस्टमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यानंतर सगळ्यांना हवी असणारी कंपनी म्हणजे शक्ती कंपनी. आता शक्ती कंपनी सर्व शक्ती शेतकरी निवडण्याचा प्रयत्न करत असतात, पण शक्ती कंपनीचा कोटा लिमिटेड असल्यामुळे, मर्यादित असल्यामुळे सर्वांना ते निवडणे शक्य होत नाही. तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शक्ती पंप ज्या क्षणी अवेलेबल होईल त्या क्षणी तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. ग्रुपला नक्की जॉईन व्हा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शक्ती कंपनीबाबत आपल्याला काही सांगणं गरजेचं नाही. पहिली शक्ती कंपनीचं मटेरियल खूप चांगल्या क्वालिटीचं येत होतं. आपण बऱ्याच शेतकऱ्यांचे शक्ती पंप इन्स्टॉलेशन करून दिले आहेत, बसवलेले आहेत. मटेरियल खूप चांगलं येत होतं पहिलंच. आता थोडंसं मटेरियलमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, मटेरियलची क्वालिटी थोडीशी ढासळलेली आहे, पण अजूनही शक्ती कंपनी जी आहे ती चांगल्या क्वालिटी मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. पंप वगैरे ते चांगल्या क्वालिटी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटत आहे. तर सर्वांची पसंती तुम्ही पाहाल तर शक्ती कंपनी खूप साऱ्या शेतकऱ्यांची पसंती असणार आहे. आणि साडेसात एच पीची मोटर जर तुम्हाला घ्यायची असेल तर शक्ती कंपनी बेस्ट तुम्हाला ऑप्शन राहणार आहे. त्यानंतर आहे सनरायझर्स. तर सनरायझर्स कंपनी ही खूप त्या नवीन कंपनी आहे वेंडर लिस्टमध्ये असं पाहायला गेलं तर, तर ती कंपनी तुम्ही निवडू शकता. ही कंपनी निवडल्यानंतर आपण त्या कंपनीचे जे ते सर्व सर्व्हिस देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर जे तुम्हाला अडचण येत आहे त्याबद्दल पण आपण त्या कंपनीचं सनराईज कंपनी चांगल्या प्रकारचं मटेरियल तुम्हाला अवेलेबल करून देत आहे. त्यानंतर सर्व्हिस बाबत पण आता सध्या तर सर्व्हिस त्यांची चांगल्याच प्रकारे तुम्हाला भेटून जाईल, काही प्रॉब्लेम होणार नाही. तर अशा प्रकारे आपण एक आठ ते नऊ कंपन्यांची तुम्हाला माहिती दिली आहे. तर वेंडर सिलेक्शनमध्ये एकूण एक्केचाळीस कंपन्या आहेत. या वेंडर सिलेक्शनमध्ये एक्केचाळीस कंपनी असताना आपण सांगितलं हे आठ कंपनीमध्ये जर तुम्हाला कोणती कंपनी वेंडर लिस्टमध्ये दिसली तर तुम्ही काही प्रॉब्लेम नाही, सिलेक्ट करू शकता, कंपनी चांगली आहे. त्यानंतर ही काही कंपनी आहेत त्याबद्दलही आपण डिटेल देणारच आहोत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे या ठिकाणी आपण इथंच थांबत आहोत. आणि आपले जे अपडेट असतील ते अपडेट तुम्हाला मेंबरशिप ग्रुपवर भेटून जातील.